नमस्कार, Hindusthan पोस्टमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी चंद्रशेखर नेने, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर व्हिडिओग्राफर रोहित आहेत. आज आपल्याला donaldtrump यांच्या एकूण सध्याचे जे वर्तन आहे त्याच्याबद्दल थोडंसं बोलायचं आहे आणि त्या वर्तनाचा भारतावर काय परिणाम होतो आहे त्याबद्दलही बोलायचं आहे. donaldtrump यांची ख्याती जी आहे ती डील मेकर अशी आहे, म्हणजे उत्तम निगोशिएशन करून आपल्याला फायद्याचे सौदे करून घेणं हे डोनाल्ड ट्रम्पची स्पेशालिटी आहे. आणि ते ज्या रिअल इस्टेट धंद्यात होते त्या धंद्यात ही स्पेशालिटी फार महत्त्वाची असते. त्यांनी भरपूर पैसा कमवला असं वागून, बऱ्याच ठिकाणी त्यांचा पैसा गेलाही, परंतु ओव्हरऑल ते खूप पैसा कमवून तिथे आहेत. आता ते जेव्हा अमेरिकेत दुसऱ्यांदा राष्ट्राध्यक्ष झाले तेव्हा त्यांच्या लक्षात जे आलेलं होतं, पहिल्यांदाही ते आलं होतं, पण पहिल्यांदा ते तेवढे ज्याला म्हणतात बनचुके नव्हते, पॉलिटिक्स त्यांना तेवढं जमलं नव्हतं. पण यावेळेला मात्र त्यांनी चांगली आघाडी, मतदानातही आघाडी घेतली आहे, सेनेट आणि काँग्रेसमध्येही त्यांचं बहुमत रिपब्लिकन पक्षाचं आलं आहे. त्यामुळे त्यांना जे करायचं आहे ते ते धडाक्यांनी करायला निघालेले आहेत. त्यांची टीम पण त्याच्याबरोबर धडाक्यांनी निघाली आहेत. त्यांच्या एकूण वागणुकीचे आपण तीन विभाग करूया. एक म्हणजे आर्थिक विभाग, म्हणजे अमेरिकेची अर्थव्यवस्था, डोलारा जो आहे तो जो डळमळत होता त्याला परत स्थिर पायावर उभं करणं हे त्यांचं पहिलं काम होतं. तो म्हणजे आर्थिक विभागात त्यांनी काय केलं त्याच्यावरती आपण बोलू, त्याचा भारतावरती काय परिणाम होतो तेही आपण बोलूया. दुसरं म्हणजे आंतरराष्ट्रीय राजकारण किंवा फॉरेन रिलेशन ज्याला म्हणतात. अमेरिकेने जे जगभर वाटप चालवलं होतं पैशांचं, वेगळ्या वेगळ्या देशात म्हणजे गव्हर्नमेंट पाडायच्या, वेगळ्या वेगळ्या देशांमध्ये कोणाला मदत करायची, कोणाला मा पाडण्याकरता मदत करायची, हे जे कार्यक्रम त्यांचे चालले होते त्याच्याविरुद्ध ट्रम्पनी ॲक्शन घेतलेली आहे. आणि तिसरं म्हणजे अमेरिकेची संरक्षण व्यवस्था, आणि ज्याच्यामध्ये चीनचा एक फार मोठा भाग आहे. चीन हे त्यांचं सर्वात मोठं अमेरिकेचं सध्याचं कॉम्पिटिशन, स्पर्धा, शत्रुत्व हे चीनशी आहे. या तिन्हीबद्दल थोडक्यामध्ये सांगतो. आर्थिक बाबतीमध्ये ट्रम्प यांनी एक नियम सांगितला होता की जी जी करव्यवस्था तुम्ही अमेरिकेतनं वस्तू इम्पोर्ट करताना लावता तीच करव्यवस्था america तुमच्याकडनं जेव्हा वस्तू घेईल तेव्हा लावेल. उदाहरणार्थ भारताकडनं जेव्हा अमेरिकेत एक्सपोर्ट होतो, म्हणजे निर्यात होते, तेव्हा अमेरिकेने जर ड्युटी एक दहा टक्के लावली असली आणि अमेरिकेतल्या वस्तू जेव्हा भारतात येतात तेव्हा भारताने जर ड्युटी पन्नास टक्के लावली असली तर ट्रम्पच्या मते हे अन्यायकारक आहे आणि ही ड्युटी सेम झाली पाहिजे. आणि ही गोष्ट ज्याला म्हणतात इन थ्योरी, म्हणजे तत्वदृष्ट्या ही गोष्ट चूक नाही आहे. भारताला बरेच दिवस हा फायदा होत राहिला. नुसतं भारतच नाही हं, चीन, मेक्सिको, canada, युरोपचे इतर देश, या सगळ्या देशांच्याबद्दल अशी परिस्थिती होती की या देशांनी अमेरिकेतनं जेव्हा वस्तू त्यांच्याकडे येतात तेव्हा त्याच्यावरती भरपूर भरपूर ड्युटी लावतात आणि यांच्या वस्तू जेव्हा अमेरिकेत जातात तेव्हा तेवढी ड्युटी लागत नाही. तर ट्रम्प यांनी ती ड्युटी आता इक्वलाइज करायचं ठरवलं आहे आणि त्याचा थोडासा परिणाम होणार नाही हे अश अशक्यच आहे, तो परिणाम होणारच आहे. परंतु तो परिणाम काय होईल याच्यावरती तज्ज्ञांची मतं दोन्ही बाजूनी आहेत. भारतातल्या तज्ज्ञांचं सांगतो, काही तज्ज्ञ म्हणतात की यांनी भारताच्या उद्योगव्यवस्थेला फार मोठा धोका पोचेल, कारण आपल्या वस्तू अमेरिकेत जर महाग झाल्या तर तेवढ्या त्या निर्यात होऊ शकणार नाहीत आणि अमेरिकेतनं वस्तू ज्या आपल्याकडे आयात आपण करतो त्या ज्या स्वस्त झाल्या, मोटरसायकलचं उदाहरण मी मला वाटतं मागे दिलं होतं की हार्ली डेव्हिडसन ही एक जी मोठी मोटरसायकल आहे त्याच्यावरती आपण शंभर टक्के ड्युटी लावतो, त्यामुळे ती इथे दुप्पट किमतीला विकली जाते. ती ड्युटी जर आपण वीस टक्क्यावरती आणली तर ती मोटरसायकल स्वस्त होईल. अहो पण स्वस्त झाली ना तरी ती मोटरसायकल इतकी महाग आहे की ती इथे काही बहुसंख्य लोक घेतील असं नाही. भारताचं मार्केट जेव्हा लोकं बघतात तेव्हा दोन गोष्टी बघायच्या असतात, एक म्हणजे भारताची लोकसंख्या आणि दुसरं म्हणजे भारतातल्या या लोकसंख्येतले किती लोकं तुमचे वस्तू विकत घेऊ शकतील. लोकसंख्या प्रचंड आहे आपल्याकडे, पण हार्ली डेव्हिडसन मोटरसायकल विकत घेणारे इतके कमी लोकं आहेत की त्या लोकांमध्ये काहीच फारसा फरक पडत नाही. त्या मोटरसायकल स्वस्त झाल्या तरी त्या काही खूप जास्त विकल्या जातील असं नाही. अजूनही भारतात हिरो होंडा आणि क या सगळ्या मोटरसायकलच विकल्या जातात, पल्सार, हिरो होंडा वगैरे, आणि त्या अमेरिकेच्या हार्ले डेव्हिडसनपेक्षा खूप स्वस्त असतात. तेव्हा तिथे काही आपल्याला फार धोका संभवत नाही. थोडासा धोका जे शेतकी उद्योग आहेत त्या शेतकी उद्योगातल्या प्रोडक्टवरती थोडासा होऊ शकतो की अमेरिकेतनं जे आपण बदाम, पिस्ते आणि इतर गोष्टी आयात करतो, डेअरीच्या काही गोष्टी आयात करतो, त्या गोष्टींवरती आपल्याला ड्युटी कमी करायला लागेल. सध्या ती आपण थोडी जास्त ठेवलेली आहे, पण त्यांनीसुद्धा फार मोठा परिणाम होईल असं नाही, कारण त्या गोष्टी भारतात एक तर दुसऱ्या ठिकाणून आपल्याला मिळू शकतात आणि आपण काही त्यांच्यावरती अवलंबून नाही आहोत. त्यामुळे रिझर्व्ह बँकेचे जुने डेप्युटी गव्हर्नर रिटायर झाले, त्यांचं नाव विरल आचार्य, त्यांनी एक फार सुंदर वाक्य याच्यात सांगितलंय. ते म्हणले जेव्हा नव्वद साली आपण अर्थव्यवस्था ओपन केली तेव्हा सगळ्या तज्ज्ञांनी सांगितलं होतं आता भारतामध्ये सगळ्या कंपन्या बंद पडतील, अमेरिकेतनं युरोपातनं सगळ्या गोष्टी आपल्या इथे यायला लागतील, आपल्या फॅक्टऱ्या बंद पडतील, आपले लोक कामगार बेकार होतील. तसं काही झालं नाही, उलटं प्रचंड प्रमाणात आपल्या इथे व्यवसाय वाढला. युरोपातल्या लोकांनी आणि अमेरिकेतल्या लोकांनी इथे येऊन कंपन्या सुरू केल्या, त्यांनी नोकऱ्या दिल्या, त्या नो त्या कंपन्यांना जे सेकंडरी प्रॉडक्ट विकणारे असतात त्यांना जॉब्स मिळाले. त्यामुळे नव्वद साली जी आपण चौकट मोडली जुनी नियमांची आणि अर्थव्यवस्था खुली केली त्याचा भारताला प्रचंड फायदा झाला. तसंच दोन हजार सालीसुद्धा नेमकं तसंच झालं होतं, आर्थिक संकट आलं होतं, पण त्याही वेळेला भारताला कुठलाही त्रास झाला नाही, उलट फायदाच झाला. ही भारताची शक्ती आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी काल सांगितलं की अमेरिकेने जरी आपल्या इथे ड्युटी वाढवली, आपल्या प्रॉडक्टवरती ड्युटी वाढवली तरीसुद्धा आपल्या कंपन्यांना हे एक आव्हान आहे की उत्तम प्रॉडक्ट कमीत कमी किमतीत तयार करायचे, मार्जिन ऑफ प्रॉफिट आपला वाढवायचा आणि ती वाढलेली जी ड्युटी आहे त्याला काउंटर करायचं. त्यामुळे आपल्या कंपन्या यातून तावून सलाखून निघतील. ज्या इनएफिशियंट कंपन्या आहेत त्या बंद होतील, पण त्यांनी बंद होण्यातच सगळ्यांचं भलं आहे, कारण त्या इनएफिशियंटली चालतात, परंतु त्या स्वतःला सुधारतील आणि स्वतःची कंपनी अधिक सुदृढ करतील. त्यामुळे या गोष्टीचा भारतीय कंपन्यांना झाला तर फायदाच होईल. आणि नरेंद्र मोदींच्या या स्टेटमेंटला सपोर्टिंग म्हणजे आपलं शेअर मार्केट पुन्हा सावरायला लागलेलं आहे. ही सुरुवातीला बातमी आली तेव्हा शेअर मार्केट खाली जायला लागलं होतं, आता ते पुन्हा सावरायला लागलेलं आहे. आपले कॉमर्स मिनिस्टर, व्यापार मंत्री पियुष गोयल गेले सहा सात दिवस अमेरिकेमध्ये होते आणि अमेरिकेचे त्यांचे जे कॉरस्पॉन्डिंग कॉमर्स मिनिस्टर आहेत लुटनिक म्हणून, त्या हॉवर्ड लुटनिक यांच्याबद्दल बरोबर त्यांनी चर्चा केली आणि दोघांच्या दोन्ही देशांना फायद्याच्या समन्वयाच्या गोष्टींच्या काहीतरी रचना होईल. आणि माझी खात्री आहे की परत आल्यानंतर या दृष्टीने ड्युटीची फेररचना भारताला तितकीशी त्रासाची होणार नाही. हे आपण आर्थिक बाबतीत झालं. याच आर्थिक बाबतीमध्ये canada आणि मेक्सिकोनी खूप सांगितलं की आम्ही सुद्धा ड्युटी वाढवू वगैरे, पण ती त्याला काही अर्थ नाही आहे, कारण canada आणि मेक्सिकोची इकॉनॉमी अमेरिकेच्या तुलनेत खूप वीक आहे आणि त्यांनी वाढवली ड्युटी तर america त्यांचे त्या वस्तू तिथनं जे घेतात ते इतर ठिकाणून घेऊ शकतात, त्यांचं काही फार चालेल असं नाही. कॅनडामध्ये तर एक दुसराच परिणाम झालेला आहे. इथे थोडंसं परराष्ट्र नीतीबद्दल येतं. ट्रम्प यांनी मोठ्या मोठ्या गप्पा सुरू केल्या आणि सांगितलं की कॅनडाला आम्ही आमचं एकावन्नावं संस्थान बनवून टाकू, अमेरिकेत पन्नास संस्थान आहेत, canada आमचा प्रांत करून टाकू. त्यांनी कॅनडामध्ये एक राष्ट्रवादाची लहर आलेली आहे आणि कॅनडाचा जस्टिन ट्रुडोला तर आता हाकलूनच देत आहेत. नवीन जे पंतप्रधान त्यांचे होणार आहेत मार्क कार्नी, ते एक प्रोफेशनल आहेत, ते बँक ऑफ कॅनडाचे पाच वर्ष तर गव्हर्नर होते. म्हणजे थोडंसं मनमोहन सिंगांसारखं झालेलं आहे. मनमोहन सिंग जसे रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर होते आणि त्यांचे पुढे प्र प्रधानमंत्री झाले, तसंच तिथे मार्क कार्नी येऊ घातलेले आहेत. आणि मार्क कार्नींनी सांगितलं की आम्ही कॅनडाची अर्थव्यवस्था उत्तम रीतीने वरती आणू आणि america जी एकावन्न स्टेट वगैरे म्हणते ते आम्ही होऊ देणार नाही, आम्हाला कॅनडाची स्वायत्तता राखायची आहे. ग्रीनलँडबद्दलही ट्रम्पने असंच सांगितलं की ग्रीनलँड आम्ही घेऊन टाकू. ग्रीनलँडमध्ये आत्ता येत्या आठवड्यामध्ये इलेक्शन्स आहेत, त्या इलेक्शनमध्ये कुठली पार्टी राज्यावर येते त्याच्यावरती ग्रीनलँडचं भवितव्य ठरेल. पनामा कॅनॉलच्या बाबतीत मात्र ट्रम्प अतिशय फर्म आहेत की पनामा कॅनॉल त्यांना ताब्यात घ्यायचाच आहे, कारण तिथे चीन जे आलेलं आहे ते त्यांना अजिबात आवडलेलं नाही. इथे थोडंसं आपण डिफेन्स सेक्टरमध्ये येतो आणि डिफेन्स सेक्टरमध्ये america जी भूमिका घेते ती पहिली गोष्ट म्हणजे चीनला रा रोखायचं आहे आणि चीनला रोखण्याकरता अमेरिकेची सगळी शक्ती एकत्रित करण्यासाठी युक्रेनसारखी जी फालतू वॉरमध्ये अमेरिकेचे प्रचंड पैसे गेलेले आहेत ती वॉर बंद करायची, पैसे थांबवायचे. त्याच्यावरती युरोपियन युनियननी खूप दादागिरी केली की आम्ही सपोर्ट करू करू वगैरे. असं दिसतंय की युरोपियन देशांमध्ये तेवढी शक्तीच नाही आहे, रशियाच्या विरुद्ध युक्रेनला ते सपोर्ट करू शकत नाही. मी मागेच सांगितलं होतं की येत्या आठवड्याभरामध्ये युक्रेन वॉर थांबेल. युक्रेनचं युद्ध थांबलं की अमेरिकेची सगळी शस् शस्त्रसंभार आणि सैन्यसंभार हा चीनकडे डायरेक्ट करायला america मोकळा होईल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इस्लामिक दहशतवाद्यांच्या अतिशय कठोर विरोधामध्ये ट्रम्प आहेत आणि त्याचाही भारताला फायदा आहे. अमेरिकेने चीन विरुद्ध घेतलेली आघाडी आणि इस्लामिक दहशतवादी हमास वगैरे हे सगळे जे आहेत त्यांच्याविरुद्ध अतिशय कठोर भूमिका जी घेतली आहे त्या दोन्हीचा भारताला डायरेक्ट फायदा आहे. त्यामुळे ट्रम्प तिथे असल्यामुळे भारताचा खूप फायदा होणार आहे. यू एस एड ही जी मागे एकदा मी सांगितलं होतं, यू एस एडमध्ये ज्या फालतू कार्यक्रम जे चालले होते सगळ्या देशभर जगभरच्या अनार्किस्ट म्हणजे जी लोकं सरकार उलथून पाडतात त्यांना मदत करण्याकरता यू एस एड आपले पैसे देत होतं, त्यातले त्र्याऐंशी टक्के कार्यक्रम तर बंदच पाडलेले आहेत. अमेरिकेच्या मार्क रुबियोनी आत्ता चार तासांपूर्वी स्टेटमेंट केलेलं आहे की याचे आर्थिक त्यांचे ऐंशी त्र्याऐंशी टक्के कार्यक्रम आम्ही बंद केलेले आहेत, उरलेलेही आम्ही बंद करणार आहोत. आणि त्याचा परिणाम भारतातले जे सगळे लिब्रांडू लोकं जे अमेरिकेचे पैसे घेऊन इथे अना अराजक माजवत होते, केजरीवाल टाईपचे लोकं, त्यांची एकदम आर्थिक नाडीच बंद झालेली आहे आणि त्याचा डायरेक्ट फायदा भारताला होतोय. हा सगळा जर पाहिला तर ट्रम्प तिथे असण्याचा भारताला ओव्हरऑल झाला तर फायदाच होणार आहे. इतर लोक तुम्हाला सांगत असतील ट्रम्प आल्यामुळे भारताची इंडस्ट्री धोक्यात येईल वगैरे, तसलं काहीही होत नाही आहे. भारताची भारताच्या वाढीचा रेट हा सगळ्यांनी सहा पॉईंट आठपर्यंत आता नेलेला आहे आणि तो असाच चालू राहील. सात टक्क्यापर्यंतसुद्धा भारताच्या जी डी पी वाढीचा रेट येण्याची शक्यता आहे. त्यामुळे उत्तम हे चाललेलं आहे. भारताने आणखीन थोडीशी रिझर्व्ह बँक इंटरेस्ट रेट कमी करेल अशी आचार्य यांची सूचना आहे आणि बहुतेक पुढच्या दोन तीन महिन्यात तोही प्रकार होईल. म्हणजे पैशाची मुबलकता मार्केटमध्ये येते, त्यामुळे नवीन इंडस्ट्रीला डेव्हलप करण्याकरता खूप साधनं त्यातनं मिळतात. याचा अर्थ मी हे सगळं अशाकरता सांगितलं की ट्रम्प तिथे असण्याचा भारताला ओव्हरऑल जर बघितला तर फायदाच होत आहे आणि ट्रम्प तिथे असणं आपल्या दृष्टीने आवश्यक आहे. येते येते तीन वर्ष तरी आपल्याला काही तीन साडेतीन वर्ष तरी ट्रम्प तिथे आहेत, त्यामुळे काही काळजी नाही. भारताची अर्थव्यवस्था सुधारेल, भारताचा डिफेन्स सुधारेल आणि भारत आणि अमेरिकातल्या जो बायलॅटरल ट्रेड ज्याला म्हणतात, उभयपक्षी व्यापार, त्याच्यातल्या सुद्धा टर्म्स भारताच्या आणि अमेरिकेच्या दोन्हीच्या फायद्याच्या दृष्टीने होतील, याच्यात काही शंका नाही. हे आपल्यापर्यंत पोचवायचं होतं म्हणून हा व्हिडिओ केला. आपल्याला जर आवडला तर आपण मित्रपरिवाराबरोबर शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण आपल्या कमेंट्स आणि आपले लाईक्स जरूर आमच्यापर्यंत पोचवा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद आणि नमस्कार.